नमस्कार गुंतवणूकदार मित्रांनो, आज आपलं स्वागत आहे डिजिटल मराठी स्टॉक्स या आमच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आज आपण बोलत stock market थोडक्यात एक ॲनालिसिस. बरं मित्रांनो, आज तारीख सव्वीस मे म्हणजे रविवार. आता कसं आहे मित्रांनो, पुढच्या आठवड्यात म्हणजे जवळजवळ एक पंधरा दिवसानं इलेक्शनचा रिझल्ट आहे, म्हणजे चार जूनला एक दहा दिवसांनी काहीतरी इलेक्शनचा रिझल्ट आहे. बरोबर आहे. तर इलेक्शनच्या रिझल्टमुळे काय आलं, मार्केटचं परिणाम, मार्केट वाढत आहेत. आता कुठले आता चांगले चांगले स्टॉक वाढत आहेत. आता जर तुम्ही एच एल, आता आमच्या ग्रुपला आम्ही दिलो होतो, इंडिगो दिलतो, एच एल दिलतो, Mahindra Mahindra, T V S motor, Bharti Airtel, जे हे शेअर आम्ही टाकले होते, माझगाव डॉक, कोचिन शिपयार्ड. बरोबर आहे. आता अलीकडे आम्ही कोचिन शिपयार्ड चौदाशेवर बाईंगला दिला होता. बरोबर आहे. तर कोचिन शिपयार्ड चौदाशेवरून आता जवळजवळ दोन हजार टच करून आला. आता तो हा शेअर आता घेण्यासारखा नाही आहे सध्या, कारण की तो आता दोन तीन दिवस सलग खाली पडेल. आता कसं व्हायला मित्रांनो, मार्केट वाढतलं आहे, म्हणजे सर्वांना हे बोलवत आहे. काही जण काय करतात, फोमोमध्ये शेअर खरेदी करणार. फोमो म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट. आता त्यात कसं होतं, मार्केट वाढेलच असं सर्वांना गृहीत धरून लोक आत्ता शेअर खरेदी करणार, तर तुम्ही ट्रॅप होण्याची शक्यता असते. त्यामुळे सोमवार, मंगळवार, बुधवार शक्यतो शेअर घेणे टाळा. ठीक आहे. इलेक्शनचा जर रिझल्ट असेल तर ते कसं होतं, हे पोझिशन तुम्ही आधीपासून बनवावे लागतात, ते असं अलीकडे दोन तीन दिवसात पोझिशन होत नाही. ठीक आहे. एक ऑप्शनमध्ये तुम्ही बनवू शकता, पण शेअर्समध्ये होऊ शकत नाही. ठीक आहे. तर आता शेअर शक्यतो घेणे जरा थोडेफार टाळा, म्हणजे तीन दिवस चार दिवस. ठीक आहे. हा एल एन टी, जिओ हे शेअर तुम्ही बाय करू शकता. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.